पुण्यातून एक संवेदनशील आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. लव्ह जिहाद, फसवणूक आणि बलपूर्वक धर्मांतरणाच्या घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कायदा करावा या मागणीसाठी पुण्यात मुली आणि महिलांनी एकत्र येत जोरदार निवेदन दिलंय. येत्या मार्च महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधिमंडळ अधिवेशनात या संदर्भात स्वतंत्र आणि प्रभावी कायदा मंजूर करावा अशी ठाम मागणी आंदोलक महिलांनी केली आहे. महिलांनी आरोप केलाय की महाराष्ट्र शासनाने 14 फेब्रुवारी 2025 रोजी विशेष समिती स्थापन करूनही एक वर्ष उलटून गेले तरी समितीचा अहवाल किंवा ठोस निर्णय समोर आलेला नाही. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि उत्तराखंडमध्ये या संदर्भात कायदे असताना महाराष्ट्रात कायदा नसल्याने पीडित महिलांना न्याय मिळत नसल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर समितीचा अहवाल तातडीने सादर करून येत्या अधिवेशनात कठोर कायदा मंजूर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. आता या मागणीवर राज्य शासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीने अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी वेगवेगळ्या भागामध्ये पोलीस स्टेशन असतील, मंडल परिमंडल असतील, या ठिकाणी जाऊन एक निवेदन दिलेलं आहे. ज्या निवेदनामध्ये उल्लेख आहे तो लव्ह जिहाद या भस्मासुराच्या विरोधात एक कडक कायदा यावा, कारण एक वर्षापूर्वी या गोष्टीबद्दल लक्षवेधीमध्ये चर्चा झाली होती. त्यानंतर एक समिती गठीत करण्यात आली होती, परंतु अजूनही समाधानकारक असा कुठलाही कायदा याच्या विरोधात आलेला नाही. आणि अलीकडच्या काळात जर बघितलं तर लव्ह जिहादचं वाढतं प्रमाण, आपल्या हिंदू मुलींना ड्रग्ज देऊन, नशे देऊन त्यांच्यावर अत्याचार करण्याचं प्रमाण असेल, त्यांचं धर्मांतरण असेल, बळजबरीने त्यांना मुलं जन्माला घालण्याचा प्रकार असेल, त्यांची मारझोड असेल, हे प्रकार खूप वाढलेले आहेत. कारण आम्ही रोज एक केस हँडल करतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि मुलींचं वशीकरण असेल, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार असतील, म्हणजे ही जिहादी वृत्ती, हा लव्ह जिहाद नावाचा भस्मासूर हा महाराष्ट्रातून हद्दपार व्हावा. कारण इतर राज्यांमध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी सरकारकडून लव्ह जिहादच्या विरोधात कडक कायदा तसंच कडक शिक्षा हे अंमलात आणलेलं दिसतंय, परंतु महाराष्ट्र राज्यात अजूनही लव्ह जिहादच्या विरोधात कायदा आलेला नाही. त्यामुळे जिहाद्यांची वाढती मुजोरी आणि त्यांच्या धमक्या, मुलींचे होणारे बलात्कार हा प्रमाण, हे याचं जे प्रमाण वाढलेलं आहे याच्या विरोधात आज आम्ही अनेक आमच्या मुली असतील तसेच अनेक हिंदुत्ववादी संघटना असतील, आम्ही आज सगळ्या पोलीस प्रशासनाला हे निवेदनं दिलेली आहेत आणि आम्ही मागणी केलेली आहे की आता तरी तो कायदा अंमलात यावा, अन्यथा सकल हिंदू समाज याच्या विरोधात रस्त्यावर
नमस्ते, माझे नाव ध्वजा दिनेश जैन. मी आता 9वी गुलाबमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव रेणुका memorial girls high school आहे. माझी अशी इच्छा आहे की लव्ह जिहादबद्दल कायदा व्हायला पाहिजे, कारण हिंदू मुलींबद्दल खूप अत्याचार होत आहे. त्यांना धर्मांतर रूपमध्ये बदलून त्यांच्यावर अत्याचार होत आहे.
हे लव्ह जिहादच्या विरोधात आम्ही आज इथं आलेलो आहे. हे आता नानापेठेत सुद्धा 15 वर्षाच्या मुली बरोबर घडलंय, हे चुकीचं घडलंय, हे नाही व्हायला पाहिजे. आणि आपल्या पोरींचं जे ब्रेन वॉश केलं जाते ते नाही केलं पाहिजे. आता मी पण शस्त्र वगैरे शिकते, तर माझी अशी इच्छा आहे की मी शस्त्र शिकते तर माझ्या अशा अनेक मैत्रिणी, माझ्या बहिणी, त्यांनी शिकावं, त्यांनी लढावं, अशी माझी इच्छा आहे.
हा लव्ह जिहाद विरोधी कायदा किंवा धर्मांतरण विरोधी कायदा येणं का गरजेचं आहे? तुला का वाटतं?
कारण की आपल्या पोरींवर घडतंय ती गोष्ट, त्या
मागणी आहे की जे लव्ह जिहादचा जो अजगर आहे तो आपला धर्म आणि धर्मबंधू धर्मभगिनींना जो गिळण्याचं काम करत आहे, आपली धर्म संस्कृती बुडवण्याचं काम चालू आहे. आणि ह्या लव्ह जिहादवरती गेले एक वर्ष झालं अजून काही कायदा आलेला नाही. ह्या कायद्यासाठी आता कठोर कारवाई व्हावी आणि जर ती नाही झालीच तर सगळ्या महिला ज्या रस्त्यावर उतरणार आहेत ह्याची जबाबदारी फक्त शासनानेच घ्यावी. कारण आता किती सहन करायचं आणि हे प्रेमाचे नाटकं करून त्यांना वशीकरण करून किंवा त्यांचं जे धर्मांतरण चालू आहे, हे धर्मांतरण का चालू आहे आणि कशासाठी करतायत हे सगळे सगळ्यांना माहिती आहे. पण ह्याचं थांबवणं झालीच पाहिजे, ह्याचा कायदा आलाच पाहिजे. जर हे नाही झालं तर महिलांची सुरक्षा कोण बघणार? आणि सगळ्यांना माहिती आहे टार्गेट फक्त हिंदू धर्मच केला जात आहे. प्रत्येक ठिकाणी कुठेही तुम्ही केसेस बघा, कुठेही चेकआउट करा की तिथे सगळीकडे तुम्हाला हिंदूच मुली सापडतील. का मुलींना टार्गेट करतात? कारण आपल्याकडे कायदा सुव्यवस्था अजून तशी ठोर झालेली नाही. यासाठी की याचा कायदा जो ठोस झाला पाहिजे, जेणेकरून त्यांना आळा बसेल, त्यांना कायद्याची भीती बसेल. आणि हा जो काही लव्ह जिहादचं जे ह्यांनी कांड सुरू केलेलं आहे हे आपल्या धर्माला आतून पोखरून टाकत आहेत. हे सगळं बंद व्हावं ह्यासाठी आम्ही इथं आले.